महाराष्ट्र शासनाच्या चौसष्टाव्या हौशी मराठी राज्यनाट्य स्पर्धेच्या प्राथमिक फेरीला रत्नागिरीत दहा नोव्हेंबरपासून सुरुवात झाली असून लेखक हरीश सामंत यांच्या अकल्पित या नाटकानं स्पर्धेचा शुभारंभ झाला आहे. कथेची चौकट प्रेमाची, त्याला होणाऱ्या विरोधाची आणि शेवट गोड असणारी आहे. पण ही कथा अतिशय सुंदररित्या मांडण्यात आली आहे. आयकर अधिकारी असणाऱ्या पप्पांना भविष्य पाहण्याचा छंद असतो. प्रत्येक गोष्टीत ते त्यांच्या शास्त्रींचा सल्ला घेतात. त्यांना दोन मुलं असतात. नताशा त्यांची कॉलेजमध्ये शिकणारी मुलगी, आईचं स्वप्न पूर्ण करण्याची ध्येय असणारी. त्यांचा मुलगा शुभम हा डॉक्टर असतो. नताशाचा कॉलेजमधील मित्र आणि प्रियकर आकाश शास्त्रींकरवी त्यांच्या घरी पेइंग गेस्ट म्हणून राहायला येतो. नताशा आणि आकाश यांच्यात कॉलेजमध्ये असताना प्रेम होतं. निराधार मुलांना आधार देणाऱ्या आईच्या निधनानंतर नताशा आईचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी एखादं मूल दत्तक घेऊन त्याचा सांभाळ करण्याचा ध्येय ठेवते. आकाशही तिच्या प्रेमासाठी हे स्वीकारायला तयार होतो. आयकर अधिकारी असलेले पप्पा आकाशला घरात ठेवून घेतात आणि त्याच वेळेला त्याची पत्रिका शास्त्रींकडून तपासून घेतात. त्यावेळेला शास्त्री म्हणतात की नताशाला आकाशकडून मूल होणार नाही आणि संसार सुख मिळणार नाही. हे ऐकल्यावर पप्पा त्या दोघांच्या लग्नाला विरोध करतात आणि नताशासाठी दुसरा मुलगा बघायला लागतात. मात्र नताशा या लग्नाला विरोध करते आणि यामुळेच पप्पांना हृदयविकाराचा तीव्र झटका येतो. याच वेळेला मुंबईला गेलेला आकाश घरी परततो आणि पप्पा सुद्धा बरे होऊन रुग्णालयातून घरी येतात. तेव्हा त्यांचा डॉक्टर असलेला मुलगा शुभम आकाशबद्दल अशा काही अकल्पित गोष्टी त्यांच्यासमोर मांडतो, ते ऐकून सारेच जण चकित होतात. शुभम सांगतो की आकाश हा एक मुंबईतला मवाली असून प्रकाश देशपांडे या नावानं उच्चभ्रू मुलींना फसवण्याचा त्याचा धंदा आहे आणि त्याचं लग्न झालंय. नुकतंच मी त्याचं नसबंदीचं ऑपरेशन सुद्धा केलंय. त्यामुळे अशा आकाशला पोलिसांच्या ताब्यातच दिलं पाहिजे असं सांगून तो पोलिसांना बोलावतो आणि आकाशला अटक करायला लावतो. मात्र शास्त्री आकाशला जामिनावर सोडवतात. पप्पा घरी आल्यावर नताशा पप्पांसमोर आणि शास्त्रींसमोर एक अकल्पित सत्य उघड करते. ती सांगते की तिच्या स्वप्नांसाठी आणि तिच्या ध्येयासाठी आकाशनं स्वतःहून कुटुंब नियोजनाचं ऑपरेशन करून घेतलंय. आकाशच्या या प्रेमातील महान त्यागामुळे मूल होणार नाही ही भविष्यवाणी शास्त्रींची खरी ठरते, पण त्याचवेळी त्याच्या त्यागामुळे आकाशला पप्पा शुभम स्वीकारतात आणि आकाश आणि नताशाच्या लग्नाचा मार्ग मोकळा होतो. शेवटी सगळंच गोड होतं. उत्तम नेपथ्य, प्रकाश योजना, संगीत असलेलं हे नाटक सुद्धा तितकंच चांगलं होतं. यातील नताशाची भूमिका करणाऱ्या इशिता संदीप वणकर हिनं उत्तम काम केलंय. तिच्याबरोबरच पप्पांचं काम करणारे विघ्नेश विठोबा वणकर यांचंही काम वाखाणण्याजोगं होतं.
आकाशचं काम केलेले राकेश लक्ष्मण भोसले, शास्त्रीचं काम केलेले गणराज रामदास धोपावकर, शुभमचं काम केलेले आशिष रवींद्र दाभोळकर, इन्स्पेक्टर झालेले सुमित कृष्णा वणकर आणि हवालदार झालेले उपेंद्र महादेव दाभोळकर यांनीही उत्तम भूमिका वठवल्या. मात्र खास लक्षवेधी भूमिका ठरली ती बंडोपंत हे काम केलेल्या अमोल कुशा वायंगणकर यांची. त्यांच्या संवाद फेकीला प्रेक्षकांनी उत्तम दाद दिली. या नाटकाचं दिग्दर्शन संदीप वणकर यांनी केलं. रंगभूषा श्रीकांत वायंगणकर यांची होती. प्रकाश योजना प्रशांत घवाळी, पार्श्वसंगीत योगेश मांडवकर, वेशभूषा सिद्धेश जांभारकर आणि नेपथ्य दिलीप धामणे यांचं होतं. हे नाटक गुहागर तालुक्यातील दर्यावर्दी प्रतिष्ठान पालशेत या संस्थेने सादर केलं. प्रहार डिजिटलसाठी अनघा निकम मगदूम, रत्नागिरी.